त्यासंबंधी प्रस्ताव देऊ. घरांचे नुकसान झाले तर कोकणाच्या घराप्रमाणे नुकसान भरपाई मिळावी ही मी मागणी त्या ठिकाणी करेन. कोणाचंही नुकसान घरातलं धान्याचं झालेलं वगैरे असेल त्याची भरपाईचा हे करू, पण आत्ता जे घराबाहेर आहेत त्यांची काळजी घेणं आणि पूर्ववत झाल्यानंतर त्यांना बरी घरी सुरक्षित सोडणं हे काम आहे, हे आम्ही करत आहोत. यासाठी आपलं काय मार्गदर्शन असते, सूचना असेल जरूर करा, टीका सोडून काही करा.
दादा, जिल्ह्यात अनेक ठिकाणी पूर परिस्थिती आजही आहे. बांद्यात NDRFची टीम आता गेलेली आहे, तर त्यांना किंवा इतर ठिकाणी काय मदत कार्य केलं जाणार आहे?
मी जिथे शक्य आहे तेवढ्या ठिकाणी पोचणार. अजून 2 दिवस आहे, आजचा सोडून पोचणार. शिल्लक राहिलो असेल तरी आमची टीम मी पाठवणार, पण कोणालाही मदत मिळाली नाही, गैरसोय झाली अशी संधी मी कोणाला देणार नाही.
दादा, तुम्ही आढावा घेतला, एकूण जिल्ह्यामध्ये किती लोकांना स्थलांतरित करण्यात आलं आतापर्यंत?
नाही, ती संख्या माझ्याकडे नाही. स्थलांतरित संख्या आहे का?
आहे सर, 400 आहे सर. साधारणतः 400 लोक आहेत आजच्या
400 पर्यंत साधारण लोकांना स्थलांतरित केले. पालकमंत्री अधिवेशन असल्यामुळे तिकडे आहे, त्यामुळे त्यांची उणीव आम्ही ते भासू देणार नाही. नाही तुम्ही म्हणाल ते नाही, अधिवेशन आहे, त्याचा नितेश अधिवेशनाला आहे, त्यामुळे तुम्ही आम्ही सगळी उणीव भरून काढू. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांना कुठे किंवा उद्या रत्नागिरी, उद्या आम्ही परवा रत्नागिरीत आहे, कोणालाही पावसामुळे नुकसान झालं तरी त्याची भरपाई मिळेल आणि पुढे अडचणी सापडतील नागरिक तर त्या परिस्थितीत आम्ही सदैव मदत करायला तयार.